राज्याच्या हिवाळी अधिवेशनात विदर्भाच्या विकासासाठी महत्त्वाच्या मागण्या समोर आल्या आहे. आमदार संजय खोडके यांनी वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पात अमरावती विभागाला जास्तीत जास्त हिस्सा देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून पश्चिम विदर्भाचा अनुशेष दूर करता येईल. त्याचबरोबर विदर्भ वैधानिक विकास महामंडळाच्या अखर्चित निधीच्या मुद्द्यावरही त्यांनी लक्ष वेधले आहे.
अध्यक्ष महोदय, विदर्भ, मराठवाडा, उर्वरित महाराष्ट्र या विभागासाठी वैधानिक विकास मंडळ स्थापन झाले होते. वैधानिक विकास मंडळ स्थापन होण्याची पार्श्वभूमी अशी होती की नागपूर करारानुसार जे काही मागासलेपणा विदर्भाचा, मराठवाड्याचा होता त्याकरता 1984ला दांडेकर समितीची नियुक्ती झाली होती. दांडेकर समितीने 1994ला वैधानिक मंडळ स्थापन करण्याचा अहवाल झाला होता. ज्या दांडेकर समितीने आर्थिक, कृषी, आरोग्य, सिंचन, वीज पुरवठा, रस्ते, उद्योग या संदर्भातला अभ्यास केला होता. आज जर आपण पाहिलं तर विदर्भाचं दरडोई उत्पन्न 65,000 आहे आणि राज्याचं दरडोई उत्पन्न 2,80,000 प्रति माणूस आहे. निधीचं वाटपाचं आत्ता एक प्रश्न आला होता, त्यात मंत्री महोदयांनी असं उत्तर दिलं होतं या अधिवेशनामध्ये की जरी वैधानिक मंडळ स्थापन नसले किंवा ते नसले तरी पैशाचं वाटप जे आहे त्या सूत्रानुसार, जे राज्यपालांचं सूत्र ठरवून दिलं होतं त्यानुसार निधीचं वाटप होत आहे. बजेटमध्ये आम्ही त्याप्रमाणे प्रोव्हिजन करतो, परंतु ती प्रोव्हिजन आपण करता, बजेटमध्ये प्रोव्हिजन होते, परंतु कर्मचाऱ्याचा अनुशेष आणि बाकीच्या या सर्व प्रक्रियेमध्ये ते पैसे खर्च होत नाही आणि ते पैसे नंतर वळवल्या जातात. माझं मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे की जी प्रोव्हिजन आपण करता, बजेटमध्ये प्रोव्हिजन करता, ती पूर्णपणे जर खर्च नाही झाली तर ती कॅरीओव्हर पुढच्या बजेटमध्ये आम्हाला करायला पाहिजे, कारण की जे सूत्र ठरलेलं आहे पैसे वाटपचं त्याच्याप्रमाणे ते करण्याची गरज आहे. आपण जर पाहिलं तर आता आमचा जो बॅकलॉग होता, सिंचनाचा असो, आरोग्याचा असो, शैक्षणिक असो, वेगवेगळ्या याच्यातला, आता जो नदीजोड प्रकल्प आत्ता मी हात वर केला होता सर, परंतु मंत्री इरिगेशन गेले निघून. प्रश्न आता नदीजोड प्रकल्प आहे, त्याच्यात आमचा अनुशेष भरून निघाल अशी परिस्थिती पूर्ण नाही निघणार, पण कवर होईल. परंतु आज नदीजोड प्रकल्पामध्ये पुन्हा प्रश्न निर्माण झाला आहे की तो जो अनुशेष आहे तिथं जो नागपूर आणि अमरावती विभाग आहे तर त्याच्यात अमरावती विभागाचा अनुशेष हा सर्वात मोठा आहे, परंतु पाणी वाटपमध्ये नदीजोड प्रकल्पामध्ये आजही इक्वल पाणी वाटप होऊन राहिलं आणि आमच्या 5 जिल्ह्याचं पाणी त्याच्यामुळं कमी होऊन राहिलं. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण यावर लक्ष देण्याची गरज आहे. आणि बाकी आमच्या उद्योग असतील, एज्युकेशन असेल, आरोग्य असेल, याच्यातला बॅकलॉग पूर्णपणे निघण्यासाठी, मागासलेपणा दूर होण्यासाठी एखादी समिती आपण जर, कारण की आता विदर्भाचा अनुशेष महाराष्ट्राचा एक पार्ट वेगळा राहिलेला आहे, परंतु आता आमची परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की आम्ही नागपूर विभाग आणि अमरावती विभाग हा अनुशेष मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे. मग तो इरिगेशनमध्ये वाढून राहिला, उद्योगात वाढून राहिला, आरोग्यामध्ये वाढून राहिला, तुमच्या रस्ते विकासामध्ये वाढून राहिला. तर माझा एक मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण अमरावती विभागाचा महाराष्ट्रात सर्वात दरडोई उत्पन्न कमी असलेला विभाग आमचा अमरावती आहे, त्याच्यासाठी एखादी समिती नेमून एखादा अहवाल मागाससाठी करणं अमरावती विभागासाठी स्पेसिफिक करण्याची फार नितांत गरज आहे. आणि माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या निमित्तानं अमरावती विभागाचा मागासलेपणा दूर करण्यासाठी व वैधानिक मंडळ जे आपण केंद्र शासनाला पाठवलेलं आहे की आपण विकास मंडळ, कारण की आपण बोलताना आणि प्रत्येक आपल्या कागदामध्ये विकास मंडळ येत आहे, वैधानिक येत नाही. आणि हा संभ्रम आहे की आपला जो गव्हर्नमेंटचा शासनाचा केंद्र शासनाकडे जो आपला अहवाल गेलेला आहे त्याच्यात वैधानिक शब्द आहे की नाही. जर वैधानिक नसेल तर ते राज्यपालाचे अधिकार पुन्हा येणार नाही. म्हणून तो आपण स्पष्टपणे सांगावा की जो केंद्र शासनाकडे मुदतवाढीचा आपला वैधानिकचा गेला विकास मंडळाचा गेला आहे त्यात वैधानिक विकास मंडळ असा उल्लेख आहे की नाही तेवढा आपण सांगावं.
आमदार संजय खोडके यांनी उपस्थित केलेल्या या मागण्या पश्चिम विदर्भाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. नदीजोड प्रकल्पातून अमरावती विभागाला न्याय मिळावा आणि विदर्भ विकास वैधानिक महामंडळाचा निधी योग्य प्रकारे वापरला जावा हीच अपेक्षा आहे. आता शासना या मागण्यावर काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.